नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, अर्जुन कोर्टासमोर आपलं स्टेटमेंट देत असतो. तो म्हणतो की विलासच्या मृत्यूनंतर तो मेसेज आलेला आहे. तो मेसेज तन्वीने पाठवल्याची दाट शक्यता आहे. तेव्हा प्रिया खूप घाबरलेली असते. रविराज तिच्याकडे मोठे डोळे करून रागातच पाहत असतो, कारण त्यालाही कुठे ना कुठे समजलेलं असतं की आपली मुलगी तन्वी हीच खोटं बोलत आहे आणि आपण हिची बाजू घेतोय त्या लायकीचीही नाही आहे, ती खरंच खूप खोटं बोलते आहे असा डाऊट रविराजला आलेला असतो. यानंतर आपण पाहत आहोत की दामिनी विचारते अर्जुनला, या सगळ्याचा काय पुरावा आहे तुमच्याकडे? तेव्हा अर्जुन उलट प्रश्न विचारत तिला म्हणतो की खुनाच्या रात्री साक्षी 2 तास कुठे होती, याचा काय पुरावा आहे तुमच्याकडे? असं विचारल्यानंतर दामिनी एकदम शांत बसलेली असते, तिच्याकडे उत्तर नसतं. साक्षी, महिपत, प्रिया आणि या सर्वांना धक्का बसलेला असतो की अर्जुन एकामागून एक धक्के देत असतो आणि खुनाचं कोडं अजूनही उलगडलेलं नसतं. खुनाच्या रात्री नक्की साक्षी होती तरी कुठे हे अजून अर्जुनला माहिती झालेलं नसतं. अर्जुन दामिनीला म्हणतो, त्यासाठी कोर्टाने तुम्हाला वेळ दिलेला आहे, तसाच वेळ मलाही मिळावा. खुनाचं प्लॅनिंग हे साक्षी आणि तन्वी या दोघींनी मिळून केलं होतं. खून हा साक्षीनेच केला आहे आणि तिला वाचवण्यासाठी तन्वीने विलासच्या मोबाईलवरून पोलिसांना मेसेज पाठवला. हे सगळं तर मी सिद्ध करेच मेलॉर्ड, त्यासाठी मला अजून थोडा वेळ आहे. अर्जुन खूप कॉन्फिडंटली कोर्टासमोर त्याची बाजू मांडत असतो आणि हे पाहून नागराजला खूप वाईट वाटत असतं. तो खूप घाबरलेला असतो. त्यानंतर त्याचं बोलणं झाल्यानंतर अर्जुन म्हणतो, thank you my lord, असं म्हणून तो खाली बसलेला असतो. त्यानंतर जज साहेब म्हणतात, आज अर्जुन सुभेदारांनी सांगितलेले सर्व मुद्दे, दाखवलेले पुरावे व सगळे कोर्टाने लक्षात घेतलेले आहेत. हा खून नक्की मधुकर पाटील यांनी केला आहे का आणि पोलिसांकडे आलेल्या मेसेजच्या संदर्भामध्ये नक्की काय घडलं त्याबद्दलच शंका निर्माण व्हायला वाव आहे. त्यामुळे हे कोर्ट अर्जुन सुभेदार यांना आणखी काही पुरावे सादर करण्यासाठी अजून वेळ देत आहे. आता जज साहेबांचं हे स्टेटमेंट ऐकून अर्जुन, चैतन्य, सायली आणि कुसुम या सर्वांना खूपच आनंद झालेला असतो. प्रिया, साक्षी आणि महिपत हे सगळे खूप घाबरलेले असतात. आता अर्जुनला वेळ मिळाला म्हटल्यानंतर तो पाळेमुळे खणून काढणारच ही भीती त्यांना असते. रविराजला काही सुचत नसतं, कारण आज प्रियाच्या पूर्णपणे खोट्या बोलण्याचा अगदी पुरावाच अर्जुनने कोर्टामध्ये दिलेला असतो. तिच्या विरोधामध्ये खूप पुरावे असतात, त्यामुळे अश्विनकडे तो हळूच पाहतो. काही वेळातच कोर्टाचं कामकाज संपतं. दामिनीचा चेहरा देखील पडलेला असतो आणि ती जायला निघते, पण अर्जुन तिला जाऊ देत नाही. तिला मागेच तो बोलू लागतो आणि म्हणतो की अर्जुनची ज्या प्रकारे तिने खिल्ली उडवली होती त्याचप्रमाणे अर्जुन तिला उत्तर देत असतो. तो म्हणतो, मिस दामिनी देशमुख, अहो लास्ट टाईम तुम्ही म्हणाला होतात ना की माझा कॉन्फिडन्स कमी पडतोय, आज तीच सिच्युएशन सेम तुमच्यासोबत घडते आहे.
मला असं दिसतंय की तुमचा कॉन्फिडन्स खूपच लो झालेला आहे. सायलीसुद्धा गप्प राहत नाही. ती आपल्या नवऱ्याच्या बाजूने ठामपणे उभी राहते आणि म्हणते, दामिनी मॅडम कसं आहे ना, अतिविश्वासी अहंकारी माणसाची सर्वात मोठी चूक असते. ती चूक नेहमी तुम्ही करून बसला आहात. त्याचे परिणाम काय झाले तुम्ही बघताय ना. दामिनीला याचा काही फरक पडत नाही. एकदम निर्लज्जासारखं ती गालातच असते. त्यानंतर अर्जुन म्हणतो, आजपर्यंत तुम्ही तुमच्या केसेस फक्त पैसा आणि कॉन्टॅक्टच्या जोरावरती जिंकला आहात. या दोन हेअरिंगमध्येच केस तुमच्या फेवरमध्ये असायच्या आत्तापर्यंत. तुम्ही त्या मॅनेज करायच्या बॅकडोरने. आम्हाला याच केससाठी ना कम्प्लिटली 2 वर्ष लागली आहेत. कारण सत्य बाहेर यायला ना वेळ लागतोच. एकदा का ते बाहेर आलं ना त्याला कुणीही खोडून काढू शकत नाही, असं अर्जुनने आता दामिनीला ठणकावून सांगितलेलं असतं. महिपतकडे पाहून तो असं तिला म्हणालेला असतो. महिपतसुद्धा त्याच नजरेने रागात अर्जुनकडे पाहत असतो. त्यावेळी दामिनी म्हणते, बापरे, एक हेअरिंग काही तुमच्या बाजूने गेलं तर तुम्ही किती बोलायला लागला आहात. तुम्ही नवरा बायको अहो सुभेदार, कसं आहे ना, केस अजून संपलेली नाही आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, फार दिवस उरले सुद्धा नाही आहेत. मग दामिनी घाबरलेली असते. त्यानंतर महिपत हा साक्षीकडे पाहतो. अर्जुन दामिनीला चॅलेंज करतो, या शेवटच्या काही हेअरिंगना तुमच्या आयुष्यभर लक्षात राहतील ॲडव्होकेट दामिनी देशमुख, असं म्हणून अर्जुन तिच्यावरती नजर रोखून धरतो आणि खूप कॉन्फिडेंटली तिला सांगत असतो, या सगळ्या पुढच्या केसेस आहेत ना, सगळ्या हेअरिंग्स मीच जिंकणार. दामिनीला तसं प्रॉमिससुद्धा तो करतो. दामिनी मात्र गप्प बसलेली असते आणि तिथून ती निघून जाते. शिकरेही तिच्या पाठोपाठ जात असतो. बाई बाई असं करत तो जाणार असतो. इतक्यात अर्जुन शिकरेला उलट आकडे मोजायला सांगतो आणि तुम्ही जरा सुरुवात करा असं म्हणतो. जो बॉम्ब तुमच्यावर पडणार आहे ना त्यातून तुम्ही अजिबात वाचू शकणार नाही. म्हणून अर्जुन आता साक्षीकडे बोट करतो. तेव्हा साक्षी अजून घाबरते. शिकरे म्हणतो, मी तर उत्तर दिलं असतं पण दामिनीने मला सांगितले सल्ल्याशिवाय कुठेही बोलायचं नाही. अर्जुन हसतो आणि सायली म्हणते, ठीक आहे, तुम्ही तर पाहिलंच, प्रियाने सुद्धा त्यांचा सल्ला घेतला होता दामिनी मॅडमचा. पाहिलं ना कशी अवस्था झाली. आता तुम्ही बघालच, तुमची अवस्था ह्याच्यापेक्षा बदतर होणार आहे. त्यामुळे त्यांचा सल्ला घ्यायचा की नाही घ्यायचा हा तुमचा प्रश्न आहे. त्यांचा सल्ला तुम्ही घ्या असं उत्तर सायलीने देखील दिलेलं असतं. अर्जुन आणि चैतन्य यानंतर हसू लागतात. प्रियाची खूप मोठी कोंडी झालेली असते. अर्जुनने भर कोर्टात प्रियाचा पूर्णपणे नाचक्की करून टाकलेली असते. एक एक सत्य आता उघड होत अर्जुन प्रियाला खूपच अडकवणार असतो. प्रिया आता तोंड दाखवायच्या लायकीचीही राहिलेली नसते आणि अश्विन सुद्धा तिथे आलेला असतो. त्यानंतर रविराज साक्षी घाबरतच म्हणते, चला अण्णा, इथे थांबण्यात अर्थ नाही. महिपतही निघून गेलेला असतो आणि वेद देखील त्यानंतर नसतो. इकडे आपण पाहत आहोत की निघून गेल्यानंतर मधुभाऊ लगेच पुढे येतात. अर्जुन हात जोडतात आणि म्हणतात की प्रियाचा खोटेपणा लक्षात येत असतो. त्यामुळे चेहऱ्यावरती तीव्र राग दिसत असतो. प्रिया लगेच नेहमीप्रमाणे बाजू सावरण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, बाबा हे पहा काय झालंय ना. असं म्हटल्याबरोबर अश्विन म्हणतो, तन्वी हे बघ, जे काही झालं आहे ना त्याबद्दल आपण डिस्कस नंतर करूयात. रविराज म्हणतो, काका आम्ही निघतो. रविराज म्हणतो, थांबा, तुम्ही घरी जायचं नाहीये, माझ्या काही प्रश्नांची उत्तरे प्रियाला द्यावीच लागतील. त्यामुळे प्रिया मनातच विचार करते, आता मेले मी पूर्ण. किल्लेदारच्या डोळ्यावरची लेकीच्या प्रेमाची पट्टी उतरली वाटतं. तर तसं झालं तर माझं खूपच अवघड आहे. महिपत अगोदर हा माझा जीव घेणार वाटतं. त्यावेळी अश्विन म्हणतो, ठीक आहे काका, मी येतो तुमच्याबरोबर. प्रिया आता विषय टाळण्याचा प्रयत्न करत असते. अश्विन घरी म्हणते की अश्विन अरे घरी सर्वजण आपली वाट पाहत असतील, चल आपण घरी जाऊयात, तू जा तिकडे मी इकडे जाते. रविराजला सुद्धा सांगते आणि रविराज रागातच म्हणतो, उद्या नाही आजच म्हटले, मला माझ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत, तुम्ही दोघंही आत्ताच्या आत्ता घरी येत आहात, असं रविराज रागाने म्हणतो. त्यानंतर अश्विन म्हणतो, ठीक आहे काका. रविराज लगेच पुढे जातो. त्यापाठोपाठ अश्विन आणि प्रिया हे दोघंही चाललेले असतात. प्रिया खूप घाबरते. तिला आता उत्तर देण्यासाठी फेस करावं लागणार असतं. नवीन कारणं, नवीन थेअरी आणि नवीन स्ट्रॅटेजी तिला यूज करावी लागणार असते. परंतु ती देखील खूप कॉन्फिडन्समध्ये असते. अश्विन अश्विन ऐक ना, तू जा ना बाबांबरोबर, असं ती म्हणत असते. परंतु अश्विन म्हणतो, काही गरज नाही आहे, मी सुद्धा तुझ्या माहेरीच येणार आहे रविराज काकांसोबत, असं तो म्हणतो. प्रिया घाबरत घाबरत पुढे जाते आणि त्यानंतर अश्विन म्हणतो, दादांनी जे काही पुरावे सादर केले आहेत ना ते पाहून मला रेसलेस व्हायला लागलं आहे. ह्या सगळ्याचा काय अर्थ आहे? तो रागातच तिला विचारत असतो. अश्विन आपण बोलूया ना प्लीज, असं ती म्हणत असते. परंतु हिचा काही उपयोग होत नाही. एका पाठोपाठ ते दोघंही निघून गेलेले असतात. कुसुम आणि मधुभाऊ यांचा चेहरा खूप खुललेला असतो. नेहमीसारखं त्यांना आनंद झालेला असतो. मधुभाऊ कौतुकाने अर्जुनकडे पाहतात आणि म्हणतात, जावई बापूंवर पूर्णपणे विश्वास होता. एक दिवस सत्य जगासमोर येणारच.